Hello everyone, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली. तर मी आता एक औषध बनवलेलं आहे आणि मी नेहमी बनवते ते औषध, खास करून सर्दी आणि कफसाठी असतं. पण मला इतका त्रास होता तुम्हाला सांगते, म्हणजे मी औषध जे घेतलं ना ते ॲक्च्युली मी तापासाठी घेतलं, कारण मला कणकणी होती ना म्हणून औषध घेतलं होतं मी. कफासाठी मी कधी औषध नसतं घेत. आणि मी रेमेडी बनवली, मी तुम्हाला दाखवते ती. आणि ऋतुजासाठी पण बनवते, कारण आज ऋतुजाच्या पण घशामध्ये ना खूप जळजळ होत आहे. आम्हाला हे व्हायरल झालेलं होतं त्यावेळेला आम्ही कुणीच औषध नव्हतं घेतलं, अँटीबायोटिक वगैरे. त्याच्यामुळं आता जवळपास एक दीड वर्षांनी, आता दीड वर्ष होत आलं, आता परत आम्हाला तो त्रास चालू झालेला आहे. घेऊ आम्ही जाऊ हॉस्पिटलमध्ये वगैरे, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये वगैरे मी जाऊन ट्राय करणार आहे, काही औषध चांगले मिळतात का. पण आता कसं आहे, बनावट औषधांचा साठा मिळालेला आहे तिथे, त्यामुळे तिथे जायला विचार पडते. तर आता मी घरीच ट्राय करते, घरी जर झालं ठीक तर ठीक आहे, नाहीतर मग जाऊ आम्ही हॉस्पिटल वगैरे. पण आता मी काय औषध बनवले ते तुम्हाला दाखवते. तर बघा, मी इथे घेतलेलं आहे हनी आणि मी इथे जिंजर कुटलेलं आहे, त्याला अजून थोडंसं कुटाय कुटत आहे. तर हे आलं बघा, कुटलेलं आहे मी. आता ह्याचा असा रस काढायचा.
तिच्या मागून त्यांना तुझे काम करायचे बहिरेपणा करते.
चाटायचं असतं, चाटण आहे. कसं लागतंय?
तिखट आहे.
तिखट तर असणार आहे, कारण त्याच्यामध्ये काय आहे, जिंजर आहे.
टेस्टी आहे. हम्म.
हम्म, पण टेस्टी आहे ना.
हम्म, खूप टेस्टी आहे.
हम्म,
तू पण घे ना.
आधी तू खा, अर्ध फिनिश कर, दोघींसाठी बनवलंय.
ठीक आहे.
हम्म, आणि अर्ध मग मी ट्राय करेन.
हो.
ठीक आहे.
हम्म.
चम्मच दे यार मला. लिक्विड झालं याचं थोडंसं. हे कसं जिंजरच्या रसामध्ये जेव्हा तुम्ही हनी मिक्स करता ना तर घट्ट नाही होत, थोडंसं पातळ होते. तुला चाटता आलं का?
याच्यात आपल्याला हल्दी टाकायला पाहिजे का?
नाही हळद.
हल्दी
हम्म, पण तिखट आहे.
गुणकारी असते हल्दी.
आलेपाक असतो ना आपला आलेपाक, तशी टेस्ट येते बरं का.
ते कोण आहे?
हम्म.
कसं वाटतंय जास्त क्वांटिटीमध्ये पिल्यानंतर? छान ना?
तिखट आहे.
तिकडे पण टेस्टी आहे ना?
हो.
ही ना म्हणजे तुमच्या मुलांना जर सर्दी वगैरे झाली असेल ना, तुम्ही नक्की ट्राय करा. पण आमचा जो इश्यू आहे ना, व्हायरल इन्फेक्शन झालेलं होतं आणि ते मी औषधं पूर्णपणे घेतलेली नव्हती ना, मागच्या दीड वर्षात झालेलं होतं मला. त्याला आम्हा तिघांना झालेलं होतं आणि जवळपास आठ ते नऊ दिवस ना आम्ही झोपून होतो, नुसतं चहा बिस्किट खात होतो आणि बिलकुल भयंकर ताप होता आम्हाला व्हायरल याच्यामध्ये, खूप अति ताप होता. त्याला आम्ही औषध नाही घेतलेलं आहे, तर ते आता खूप दिवसांनी आता बघा निघत आहे. आणि आम्ही रामनवमीमध्ये पण गेलेलो होतो, तर तिथे पण पुष्कळ लोक खोकत होते. आता कसं आहे, वेदर चेंज झालेला आहे ना, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना सगळ्यांनाच आजकाल प्रॉब्लेम येत आहे. कधी आभाळ येत आहे, पाऊस येत आहे, कधी एकदम कडक ऊन पडत आहे. आणि कालपासून ना आमच्याकडे भयंकर ऊन आहे. काय झालं?
पडणार आहे.
तर राहा तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू. आज नाही का मी बघा पडदे धुवायला काढलेले आहे. तुम्हाला सांगते ना, काही ना काही काही ना काही तब्येत जरी ठीक नसली ना तरी मला काम करावं लागतं. दोन दिवस झाले मी पडदे भिजत घातलेले आहे, म्हणजे ते जास्त भिजतील तर निघतील. इतके काळे झालेले होते. तर ते आता मला कपडे धुवायचं आहे, बाकीचे कामं करायचे आहेत. तर आज नाही का कोमल भाजी बनवणार आहे, मी तुम्हाला दाखवते की कोमल कशी भाजी बनवते. चला तर मग आज कोमल करत आहे भाजी, तर मी दाखवते काय टाकले आहेत.
ब्लर
मोहरी.
असं ब्लर का बरं होत आहे मम्मी?
मोहरी.
अरे ते फोकस नव्हतं केलं ना त्याच्यामुळे.
हम्म.
तडतडू दे.
काय टाकायचं आहे कोमल?
अरे मोहरी तडतडल्यावर अद्रक लसूणच हे असं.
हम्म, दाखव.
हा.
हां, ओबड दोबड कुठलं आहे ना?
हा हा.
हम्म, ठीक आहे. कांदे टमाटर काही नको आहे?
नाही काही नाही.
हम्म, झालंय, ब्राऊन झालंय इथे दिसत आहे मला.
इथे.
आता हिने बघा ही थोडीशी गोबी नाही का भाजून घेतलेली आहे.
हा, हलकी हलकी भाजलेली आहे.
हम्म, हलकी हलकी भाजलेली आहे. हम्म.
मग ह्याला स्टर फ्राय करायचं असं.
हम्म.
त्याला कुक करायचं असं याच्यात.
हां,
मग त्याचा फ्लेवर आहे त्याला डायरेक्ट अद्रक लसणाच्या गोबीला लागते.
अच्छा, ओके.
थोड्या वेळाने मसाले.
हम्म. टोमॅटो वगैरे काहीच नाही घालायचं?
काहीच नाही.
हम्म.
मिरची
मसाले दाखवशील. मी गॅस कमी केला होता.
मिरची पावडर.
हां,
मीठ.
अजून?
हळद. हळद चांगलीच टाक. धनिया पावडर.
हम्म.
हा. झालं. मग लागलं तर वरतून टाकून दे, मग नमक नाही पडलं तर.
हां, अच्छा, परतायचं आहे,
काही नाही, मसाले सगळे गोबीला लागेपर्यंत आणि सूप होतपर्यंत थोडे थोडे.
पाणी वगैरे घालायचं का?
हा, पाणी टाकून शिजवायचं आहे ना.
आता काय करायचं?
पाणी टाकायचंय हे.
आलं लसूण हे केलेलं कुटलेलं.
हा,
अच्छा, ओके. हम्म.
बघू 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 टाकायचंय.
हम्म, तेवढं शिजायला.
अजून
याची ग्रेव्ही त्याशी बनवली होती तशी बनवत आहे ना तू?
हलकी हलकी ग्रेव्ही. हा,
हां, आता काय करायचं? झाकायचं
काही नाही, झाक लागलं तर अजून पाणी टाकून शिजवता येते मग ड्राय.
तू?
अरे मी म्हणत लागलं तर पाणी टाकता येते, पण ही हलकीशी ड्राय असते भाजी.
हां,
त्या दिवशी खाल्ली होती तू?
अच्छा, भाजी. हां.
कढीपत्ता नाही टाकला मी. त्या दिवशी होता तर टाकला.
हम्म, सुकलाय पूर्ण कढीपत्ता.
हा, नाही तर त्याने पण चांगली येते चव.
हम्म, बरं चल ये आता इकडे. तर आज बघा कोमल भाजी करते आणि मी पडदे धुतले, सगळे कामं केली, आता आंघोळ वगैरे झाली, पूजा केली <coughs> पूजा केली मी. तो कोमल म्हणत होती की आज मी भाजी करते. तिला जास्त स्वयंपाक येत नाही, पण ती त्या दिवशी तिने भाजी केली होती ना, छान केली होती. मी बरेच झा दिवस झाले, दोन तीन दिवस झाले मी गोबी आणलेली होती, तर स्वस्त मिळाली मला दोन गोबी. तर त्या दिवशी एक गोबी तिने बनवली होती आणि <coughs> मला बरं नव्हतं होतं, तर म्हटलं तशीच भाजी बनवतो. चांगली बनवली होती तिने. मी कांदा टोमॅटो वगैरे घालून बनवते ना, तर तिने अशी अशी शिम सॉरी तिने ना अशी सिंपल भाजी बनवली होती. <coughs> तर म्हटलं बनव, आपल्याच हातचं खाऊ खाऊन माणसाला कंटाळा येते. तर म्हटलं चल बनव. आणि काय केलं तर तू काय करत आहे?
अरे चेक करत आहे पाणी.
तर तिला इतकं टेन्शन येते भाजी कशी बनली आहे कशी नाही. आणि कढीपत्ता विसरली होती, तर तिने आता केला का तडका दिला?
हो, टाक.
आ बरं, तर तिला ना कढीपत्ता घालायचा होता भाजीमध्ये, तर म्हटलं घाल.
टाकलं टाकलं.
कढीपत्ता विसरली ती घाई गडबडीत. आणि म्हटलं चल मी शूट घेते, पण काय होतंय की तिला अनकम्फर्टेबल फील करते ना, ती कॅमेरा शाय आहे, त्याच्यामुळे ती बिलकुल म्हणजे व्हिडिओमध्ये यायलाच नाही बघत ती. आज जबरदस्तीने मी म्हटलं चल मी शूट घेते, तर बनवली आज तिने भाजी. बघू आता कशी बनते. त्या दिवशी तर छान बनली होती. तर आता नाही का मला पोळ्या करायच्या आहे आणि तुम्ही राहा असे कंटिन्यू, मी थोड्या पोळ्या वगैरे करून येते. <coughs> चालली ना?
भाजी झालेली. हो,
थांब मी का बनली?
झाली भाजी. हो, ड्रायच असते हे.
ओके. जेवायला उठ.
हा, उठलो.
उठले वाटते तो.
हम्म.
हम्म, चल जेव.
जेवतो.
हम्म.
हम्म.
कशी बनली आहे भाजी?
काय बोलला?
आज बनवली कोणी आहे?
कोमल.
मी नाही बनवली आहे.
बनवलं.
हां, पक्का?
हम्म.
हम्म.
खरंच चांगली लगे.
हो, चांगली आहे ना.
हां, पक्का.
थांबा मम्मी. हो, थांबा.
एक मिनिट. या सगळेजण जेवायला. आज खरंच कोमलने ना मस्त भाजी बनवली आहे बघा, असं. तर आता आमचं ना जेवण वगैरे झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की मला कळवा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.